नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कांद्याचे बोंडे. हे पहा, इथं छान असा हा पदार्थ तयार आहे. पावसाळा बऱ्यापैकी चालू झालेला आहे आणि पावसाळ्यात आपण नेहमी तीच तीच भजी खातो. तीच तीच भजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर मला वाटतं तुम्ही हा एक प्रकार ट्राय करून पाहावा. आता पावसाचे दिवस आहेत आणि फार छान चवीचा हा पदार्थ होतो. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. हे पहा, इथं मी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे हा, आणि हा जो कांदा आहे हा एकदम पातळ चिरून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, एकदम पातळ म्हणजे जेवढा होईल तेवढा पातळ. आता मी काय केलेलं आहे, जो बटाट्याचा स्लायसर असतो आपला चिप्स करायचा किंवा बटाटे वेफर्स करायचा, त्या स्लायसरने मी कांदा किसून घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण त्या स्लायसरने कांदा किसून घेतो, अगदी आपल्याला अपेक्षा नसते इतका त्याच्यापेक्षाही पातळ कांदा होतो. आता हिरव्या मिरच्या चिरलेल्या मिरच्या मी 4 ते 5 बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे. 3 ते 4 मी मीडियम साईजचे कांदे किसून घेतलेले आहेत हे. आता 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घेतली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. पावसाळ्यात खाण्यासाठी गरमागरम हा पदार्थ फार छान आहे, तुम्ही ट्राय करून पहा. अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. धणे, जिरे आणि बडीशेपची जाडसर अशी पावडर करून घेतली मिक्सरला मी आणि तीही घेतलेली आहे. अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेपची पावडर घेतलेली आहे. 1 चमचा हळद घेतली, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आपण. हे पहा, फार छान हा पदार्थ होतो. मला वाटतं भज्याच्या ऐवजी एकदा तुम्ही जर हा ट्राय करून पाहिलात तर चवीला फार छान लागतो आणि तुम्ही पुन्हा एकदा म्हणजे परत परत करून खाल असा हा पदार्थ होतो. इथं मी मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप मैदा मी सुरुवातीला घेतलेला आहे. 1 कप मैदा घेतला आहे बाजूला, पण त्यातला अर्धा कप घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर घेतलं आहे आणि 3 चमचे कॉर्नफ्लोअर इथं घेतलेले आहे मी. आता इथं मी बनवते, जेवढ्या प्रमाणात बनवते तेवढ्या प्रमाणातच इथं पिठं घेतलेले आहेत मी. तुम्ही जर जास्ती बनवणार असाल तर पिठाचं प्रमाण जास्ती ठेवा, कमी बनवणार असाल तर पिठाचं प्रमाण कमी करा. तर हे पहा, आणि हे बहुतेक आपल्या मैद्यामध्येच बनवलं जातं हा पदार्थ, बेसन पिठामध्ये बनवत नाहीत, कारण आपण इथं भजी करत नाहीत, आपण इथं बोंडे बनवतोय. तर हे कांद्याचे बोंडे मी बनवत आहे. हा पदार्थ माझ्या मैत्रिणीने मला एकदा खायला घातला. माझी मैत्रीण गुजरातची आहे आणि तिने खायला घातला आणि तिच्याकडून मी हा पदार्थ शिकलेले आहे. तर हे पहा, इथं मी छान असं मिक्स करून घेते. आता लक्षात ठेवायचं, कांदा भज्यासाठी जेवढा आपण कांदा चुरून चुरून घेतो तर हे जे बोंडे आपण बनवतो याला कांदा अजिबात चुरून किंवा दाबून घ्यायचं नाही आहे. सहज असं हलक्या हाताने ते पीठ आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करायचं. म्हणजे जे आपण कॉर्नफ्लोअर आणि मैदा घेतलेला आहे ते पीठ सहज हाताने मिक्स करायचं आहे आपल्याला. आता मला आणखीन मैद्याची गरज पडली इथं, हे पहा मी आणखीन घेतलेलं आहे. 1 कप मैदा मी घेऊन ठेवला आहे. जसा जसा लागेल तसा तसा मी त्या कांद्यामध्ये मैदा घेत आहे. हे पहा आता इथं आपण जसं कांदा भजीला कांदा आपण भिजत घालतो मिठामध्ये, तसं इथं करायचं नाही आपल्याला. पटकन हे सगळं मिश्रण एक लवकर तयार करायचं आणि ह्याचे बोंडे करून घ्यायचे, थांबायचं नाही. जर कांद्याला पाणी आपल्या सुटलं तर मग हे भजी बरोबर म्हणजे हे जे बोंडे आहेत हे व्यवस्थित होत नाहीत. हलक्या हाताने मी सगळं मिक्स करून घेतलं, अजिबात कांदा दाबून घेतला नाही किंवा कांद्याला पाणी सुटू दिलं नाही. आहे याच्यामध्येच हा मैदा आणि कॉर्नफ्लोअर आहे ह्या कांद्यामध्ये जेवढं होईल तेवढं मिक्स करून घेतलं मी. आणि हे पहा अशा प्रकारचा पूर्ण हा बोंडा जो आहे असं पीठ आपलं तयार व्हायला पाहिजे. हे पहा मी एक तुम्हाला हातावरती करून दाखवला. आधी हातावरती वळून बघायचा आपल्या होतोय का, झाला की मग आपलं जे मैदा आहे हा घालायचा बंद करायचा. तर आता मी आणखीन थोडासा मैदा घेते, मला अजून मैद्याची गरज वाटते. तर हे पहा थोडा थोडा मैदा घेत आपण हे पीठ मिक्स करायचं आहे. हे जे मिश्रण आहे बोंड्याचं ते मिक्स करायचं आहे. फार छान चवीचे हे बोंडे होतात, अगदी कुरकुरीत खुसखुशीत होतात. आपण कॉर्नफ्लोअरसुद्धा घेतलेला आहे याच्यामध्ये. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. तर हे पहा इथं असं फक्त तुम्ही बेसन पीठ याला वापरू नका. जर बेसन पीठ वापरलं तर हा प्रकार भज्याचा होईल. आपल्याला भजी करायची नाही आहेत, पण भज्यासारखाच कांद्याचा हा बोंड्याचा प्रकार करायचा. हे पहा इथं हलक्या तुम्हाला दिसत असेल, मी अजिबातसुद्धा म्हणजे कांद्याला दबाव टाकलेला नाही आहे. हळूहळू हलक्या हाताने कांदा मिक्स करत गेले मी आणि त्याच्यामध्येच हा मैदा आणि कॉर्नफ्लोअर मिक्स केलं. हे पहा इथं छान असा गोल गोळा आपल्याला करायचा आहे. हे बघा दिसत असेल तुम्हाला, मी पाण्याचा अजिबात सुद्धा वापर केलेला नाही आहे ह्याला. बिना पाण्याचं हे मिश्रण मी एकसारखं करून घेतलं. तेल छान गरम झालंय आपलं आणि गरम तेलामध्ये हे बोंडे अशा प्रकारे आपल्याला सोडायचे आहेत. पुन्हा एकदा एक बोंडा मी करून दाखवते तुम्हाला. मी हा बोंडाही हलक्या हाताने, अजिबात सुद्धा दाबू नका, हलक्या हाताने बरोबर ह्याचे गोळे तयार होतात आणि हे गोळे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हे बोंडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपण जसे लाडू वळतो तसे लाडूप्रमाणे, फक्त दाबू नका आणि कांद्याला पाणी सुटू देऊ नका. जे मैदा आहे तो हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे बोंडे करायचे आहेत. दिसत असेल तुम्हाला, हे पहा छान असे तेलामध्ये आता हे मिडियम गॅसवरती पूर्ण खरपूस होईपर्यंत हे बोंडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कच्चे काढू नका, कारण काय होतं मग मधल्या भागामध्ये वरून बोंडे कुरकुरीत होतात आणि आतल्या बाजूने कच्चे राहतात. म्हणून काय करायचं, आपल्याला मिडियम गॅसवरती हे बोंडे तळून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवा आणि छान असे खरपूस तळून घ्या. गॅस फास्ट करू नका किंवा स्लोही करू नका. हे पहा, जोपर्यंत गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळत राहायचं आहे. सतत असं झाऱ्याच्या साह्याने हलवत राहा, म्हणजे छान चारी बाजूनी तळले जातात व्यवस्थित सगळ्या बाजूने हे बोंडे. हे पहा, सतत असं झाऱ्याच्या साह्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. बुडबुडेवरती येत आहेत. बुडबुडे साधारण ते बुडबुडे कमी झाले की आपण हे बोंडे काढून घेऊयात. कांदा आहे त्याच्यामुळे एवढा सुगंध त्या कांद्याचा घरामध्ये सुटला आहे. जसा जसा कांदा तळला जात आहे तसा तसा अगदी सुगंध कांद्याचा, जसे आपण कांदा भजी करतो तशाप्रमाणे संपूर्ण घरामध्ये याचा सुगंध सुटला आहे. फार छान बोंडे होतात, हे करून पहा तुम्ही. हे पहा, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तळून होतात. मिडियम गॅसवरती आपण तळतोय. पांढरे काढायचे नाही आहेत आपल्याला, छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत की जेणेकरून आतल्या बाजूने हा कच्चा नाही राहिला पाहिजे. हे पहा, मी सुरुवातीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला, कुरकुरीत होतात आणि मध्ये सुद्धा फार छान असे मधल्या बाजूला शिजले जातात. मी एक तुम्हाला दाखवला, तोडूनही दाखवला आणि किती कुरकुरीत झालाय तेही दाखवलाय. तर हे पहा, इथं अशा प्रकारे आपल्याला हे तळायचे आहेत. सतत झाऱ्याच्या साह्याने हलवत राहायचं आणि छान असे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. सोनेरी व्हायला पाहिजेत, कलर गोल्डन ब्राऊन. हा पहा, नवीन पदार्थ आहे आणि मला वाटतं आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. हे पहा, फक्त याच्यामध्ये जे मसाले करतात ते मसाले व्यवस्थित करा. म्हणजे धणे, जिरे, बडीशेप पावडर मी दाखवली तुम्हाला. मिक्सरला जाडसर कुटून घ्यायची. चवीनुसार आपल्याला हिरव्या मिरच्या नको असतील तर लाल मिरची पावडर वापरा. तुम्हाला जसा तिखट पाहिजे तसं तिखट वापरा. हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडर वापरा, छान होतात. हे पहा, अशा प्रकारे आपण काढून घेतोय. अगदी सोनेरी कलरवरती मी तळून घेतलेले आहेत आणि एवढे छान झालेत, कुठेही तेलामध्ये पसरला नाही किंवा व्यवस्थित असा आला नाही, असा तर झाला नाही. पाणी मी अजिबातसुद्धा या मिश्रणाला पाणी वापरलेलं नाही आहे. बिना पाण्याचंच आपण हे मिश्रण केलेलं आहे. जसं मी केलं आहे तसंच व्यवस्थित करून तुम्ही हे बोंडे असे तेलामध्ये सोडून घ्या. हे पहा, छान होतात. अगदी आपण मैदा घातला की पटकन हा कांदा आणि मैदा छान वळला जातो आणि जे कॉर्नफ्लोअर घातलं आहे त्याच्यामुळे कुरकुरीतपणा ह्या बोंड्यांना येतो. आणि याच्याबरोबर हिरवी चटणी करा, पुदिना आणि कोथिंबीर हिरव्या मिरचीची छान चवीला लागते. आता मला वेळ नाही म्हणून मी चटणी केली नाही, पण तुम्ही ह्याच्याबरोबर जर पुदिन्याची चटणी केलीत किंवा खोबऱ्याची चटणी, ओल्या खोबऱ्याची, फार छान चवीला लागते.
अगदी टोमॅटो सॉसबरोबरही हे बोंडे छान लागतात, पण पुदिन्याच्या चटणीबरोबर ह्याची चव आणखीन वाढते. दुसरी बॅचही मी तुम्हाला दाखवलं कशी टाकायची, कसा बोंडा आपल्या हातावरती वळायचा. भजी टाकतो तसं भजी टाकू नका, हे मिश्रण गोल असं करा आणि मगच त्या तेलामध्ये सोडा. छान असे बॉल करायचे आपल्याला त्याचे आणि ते छोटे छोटे बॉल आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा, मी अगदी छोटा नाही अगदी मोठा नाही, मीडियम साईजमध्ये हे बॉल केले आणि ते तळून घेतलेले आहेत. अगदी 2 बोंडे जरी खाल्ले तुम्ही तरी पोटभरीसारखं होतं ह्याचं आणि चवीलाही छान लागतात. हे पहा, मी मिरच्या थोड्याशा उभ्या चिरून घेतल्या छुरीच्या साह्याने आणि ह्या मिरच्याही तेलामध्ये सोडलेल्या आहेत की जेणेकरून या बोंड्याबरोबर त्या मिरच्याही आपल्या तळल्या जातात. आणि जेव्हा आपण ह्याचा बोंड्याचा स्वाद घेतो तेव्हा ही मिरची थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्याबरोबर ही मिरचीही खायची. ते पहा, मीडियम गॅसवरती पूर्णपणे मी तळून घेते. तुम्हाला का दाखवते, कशा प्रकारे हे तळायचं ते दाखवते मी तुम्हाला, की साधारण ह्याचा कलर कसा व्हायला पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे हे आपल्याला तळायचं आहे. हे पहा, पांढऱ्या कलरमध्ये काढू नका, आतमधून कच्चे राहू शकतात. आणि गॅस मीडियम ठेवा म्हणजे व्यवस्थित असे सगळ्या बाजूने हे शिजले जातात. सतत झाऱ्याच्या साह्याने आपण असं हलवत राहिलं म्हणजे हे व्यवस्थित असे चारी बाजूने तळले जातात. हे पहा, आता मी काढून घेते. आणि छानपैकी आपले इथं कांद्याचे बोंडे तयार आहेत. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.